या बातमीचे प्रायोजक आहे Vision Academy. Pre primary, primary, upper primary, semi English माध्यम. ॲडमिशन सुरू आहे. आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक आहे त्र्याहत्तर पंच्याऐंशी ब्याऐंशी एकोणवीस पंच्याहत्तर, शहाण्णव सत्तावन्न पन्नास दहा त्र्याऐंशी. उमराणे, तालुका देवळा, जिल्हा नाशिक.
बागलाण तालुक्यात मोटरसायकल चोरीचं सत्र सुरू असतानाच नाशिक ग्रामीण पोलिसांनी धडक कारवाई करून दोन मोटरसायकल चोरांचा पर्दाफाश केलाय. सविस्तर वृत्त असं की नाशिक ग्रामीण जिल्ह्यातील मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांना प्रतिबंध होण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी ना उघड गुन्ह्याचा आढावा घेऊन कारवाई करण्याचे आदेश दिले आहेत. त्या अनुषंगानं स्थानिक गुन्हे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांच्या पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सटाणा तालुक्यात मोटरसायकल चोरी करणारे दोन संशयित त्यांना ताब्यात घेऊन मोटरसायकल चोरीचे गुन्हे उघडकीस आणलेत. दहा सहा दोन हजार चोवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पथक मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यांच्या समांतर तपास करीत असताना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सटाणा शहरात मोटरसायकल चोरी करणारे गुन्हेगार हे धुळे शहरातील साक्री परिसरात असल्याचं खात्रीशीररित्या समजल्याने पोलीस पथकानं रात साक्री तालुक्यातील लामकानी बस स्थानक परिसरातून संशयित आरोपी प्रदीप भरत पाटील वय पंचवीस, राहणार लोणखेडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे, मनोज पांडुरंग गायकवाड वय अठ्ठावीस, राहणार लामकणी, तालुका जिल्हा धुळे यांना ताब्यात घेऊन त्यांच्या ताब्यात मिळून आलेली बजाज प्लॅटिना मोटरसायकलचे कागदपत्राबाबत विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरं दिली आहे. त्यांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांचा साथीदार भूषण सुरेश मोहिते, राहणार लोणखेडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे असे मिळून सदरची मोटरसायकल डांग सौंदाणे, तालुका सटाणा येथून चोरी केल्याची कबुली दिली आहे. सदर चोरट्यांनी सटाणा, देवळा, जायखेडा परिसरातून तीन मोटरसायकल चोरी केल्याची कबुली दिली. चोरट्यांनी मोटरसायकल, मोबाईल असा एकूण अकरा लाख पाच हजार रुपये किमतीचा माल हस्तगत करण्यात आलेला आहे. यातील आरोपींचा भूषण सुरेश मोहिते, राहणार लोणखेडी, तालुका साक्री, जिल्हा धुळे हा कळवण पोलीस ठाण्याकडे मोटरसायकल चोरीच्या गुन्ह्यात अटक असून वरील आरोपी प्रदीप पाटील व मनोज गायकवाड यांना गुन्ह्याचे पुढील तपास कामी सटाणा पोलीस ठाण्यात हजर करण्यात आले. सदर आरोपीकडून अजून काही गुन्हे उघडकीस करण्यात येण्याची शक्यता आहे. या कामी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अपर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, पोलीस उपनिरीक्षक दत्ता कांभिरे, पोलीस हवालदार प्रशांत पाटील, सुधाकर बागुल, योगेश शेवाळे, सुभाष चोपडा, दत्ता माळी, योगेश कोळी, हेमंत गिलबिले, प्रदीप भैरम या सर्वांनी मोटरसायकल चोरीचे तीन गुन्हे उघडकीस आणून चांगली कामगिरी केलेली आहे. वृत्तसंकलन अशोका हिरे, लोहणेर, देवळा.